राज ठाकरेंची मुलुख मैदानी मराठी तोफ ही जय हिंद उत्सवामध्ये प्रचंड कडाडली. तिनं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनाही सोडलं नाही की लालकृष्ण अडवाणींना सुद्धा सोडलं नाही. एवढंच कशाला, पण राज्याचे मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांना सुद्धा दया दाखवली नाही, जरी ते त्यांचे जवळचे स्नेही म्हणून ओळख असली त्यांची तरी सुद्धा. भाजपची ध्येय धोरणं ही राज ठाकरेंना कधीच मान्य नाही हे यावरनं स्पष्ट झालं आणि यावरनं त्यांनी या भाजपच्या ध्येय धोरणाची अक्षरशः वाभाडे काढले नव्हे, यावरनं भाजपला आणि त्यांच्या वरिष्ठ केंद्रीय नेतृत्वाला अक्षरशः धोधो धुतलं. मराठी भाषेचा मुद्दा असेल, देशातील युद्धजन्य परिस्थिती असेल, ठाकरे ब्रँड संपवण्याचा होत असलेला राज्यातला प्रयत्न असेल, राज ठाकरेंची भूमिका नेहमी बदलते, ते स्थिर नसतात, ते यावर असेल आणि विशेष म्हणजे या देशातील निवडणुका या पारदर्शक होत नाहीत यावर सुद्धा राज ठाकरेंनी परखड निर्भीडपणे भाष्य केलेलं आहे. म्हणजे यावरनं आपल्याला राज ठाकरेंची आणि त्यांच्या मनसेची भविष्यातली दिशा आणि त्या पक्षाची भूमिका काय असेल याची स्पष्टता मिळते. मराठीच्या मुद्द्यावरनं राज ठाकरेंनी अक्षरशः नरेंद्र मोदींच्या राजकीय वस्त्रहरण केलं असं म्हणता येईल. गेल्या 10-12 वर्षामध्ये कधीही पत्रकार परिषद न घेणारा नेता म्हणजे हे आपल्या देशाचे पंतप्रधान हे अदानी अंबानींना जवळ का करतात हो? त्यांना जेवढे अदानी आणि अंबानी जवळचे वाटतात तेवढे त्यांना टाटा त्यांना जवळचे वाटत नाहीत. याच्या पाठीमागचं कारण सांगताना ते सांगतात की हे गुजराती म्हणजे भाषा आहे आणि त्या भाषेबद्दलची आपुलकी जिव्हाळा साहजिक आहे तो वाटतो, म्हणून कदाचित त्यांच्याविषयी त्यांना जास्त जिव्हाळा प्रेम वाटत असेल. म्हणजे जर ब्रिटनचे पंतप्रधान जर म्हणतात किंवा भाषा म्हणजे ज्याला इंग्लंडमध्ये राहायचं आहे त्यांनी इंग्रजी बोलावं, नाही ज्यांना बोलायचं नाही त्यांनी इथं राहू नये, मग ते संकुचित ठरत नाहीत. मग आम्हीच इथे संकुचित कसे ठरतो? मराठी भाषेचा आग्रह केला तर आम्ही इथं संकुचित कसे ठरतो? जरी आता हे भाजपा लपून छपून जरी हिंदी सक्तीची भाषा करणार असेल आणि हे धोरण हिंदी सक्तीचं धोरण लादू पाहत असेल तर हे असं मी होऊ देणार नाही. माझा पक्ष हा कदापि कधीही सहन करणार नाही.
आणि ही मराठी भाषेवरनं का हो म्हणले, देश स्वतंत्र झाला त्यावेळी या राज्यांच्या ज्या प्रांतवार भाषावार प्रांतरचना झाल्या ना, भाषावार प्रांतरचना, मग प्रत्येक राज्यानं आपापली मराठी भाषा म्हणजे आपल्या आपली भाषा जोपासली आणि महाराष्ट्रानं जर आपली भाषा जोपासली मराठी, तर यातलं कसला आलाय संकुचितपणा? मग हे नरेंद्र मोदींना गुजराती बद्दल एवढं प्रेम आहे, तर मग मला मराठी भाषेबद्दल असलं तर काय झालं म्हणजे? आणि हिंदी भाषा भाजपा जरी लपून छपून लावणार असेल, सक्ती करणार असेल, ते महाराष्ट्रात चालणार नाही. राज ठाकरेंनी थेट इशारा दिला आहे. महाराष्ट्रातनं ठाकरे ब्रँड संपवला जातोय का? तो संपवला जातोय याचं म्हणजे तो प्रयत्न, तसा प्रयत्न केला जातोय आणि तो प्रयत्न म्हणजे भाजपाकडूनच केला जातोय असं सुद्धा त्यांनी अप्रत्यक्षरित्या पटवून दिलेलं आहे. आणि त्यांनी अगदी निर्भीडपणे, कारण काय झालं की त्यांनी यावर भाष्य करताना सांगितलं की पहिला जो इम्पॅक्ट आहे ठाकरे ब्रँडचा तो प्रबोधनकार ठाकरेंच्या रूपाने या महाराष्ट्रावर झालेला आहे. दुसरा तो बाळासाहेबांच्या नावाने झालेला आहे, बाळासाहेबांनी केलेला आहे. आणि संगीत क्षेत्रात माझे वडील श्रीकांत ठाकरेंच्या स्वरूपामध्ये तुम्हाला हा इम्पॅक्ट दिसेल, हा महाराष्ट्रावरचा संस्कार दिसेल. आणि जरी आता इंडिव्हिज्युअल त्यामध्ये येत असले, म्हणजे त्यामध्ये उद्धव येत असेल, मी येत असेल, परंतु ठाकरे हा ब्रँड आहे आणि तो संपणार नाही हे मी तुम्हाला लिहून देतो. म्हणजे ठाकरे ब्रँड कोण संपवत होतं? म्हणजे शिवसेना फोडली तशी राष्ट्रवादी फोडली, म्हणजे पवार ब्रँड आणि ठाकरे ब्रँड हे महाराष्ट्राचे ब्रँड आहेत, ते कधीही संपणार नाहीत आणि ते संपवण्याचा प्रयत्न हे भाजपा करत आहे. हे राज ठाकरेंना सुचवायचं होतं आणि ते त्यांनी सुचवलं. मग आता यावरनं भाजपची किती जवळीक आहे राज ठाकरेंची हे आपल्या लक्षात येईल. आपण नेहमी कुठं स्नेहभोजन झालं, कुठं चहा पिला, कॉफी पिली, यावरनं राज ठाकरेंच्या भूमिका बदलल्या असं जे वारंवार म्हणतो ते फार चुकीचं आहे. राज ठाकरेंची भूमिका बदलली का? तर ती बदलली नाही हे सांगण्याकरता राज ठाकरेंनी का हो 1986ला अटल बिहारी वाजपेयी हे भाजपचे अध्यक्ष होते आणि त्यांच्यानंतर लालकृष्ण अडवाणी आले आणि मग त्यांनी एक राम मंदिराच्या बाबतीत एक नारा दिला होता, मंदिर वही बनाएंगे. मग त्यांनी त्या विटा गोळा करणं, ते गंगाजळ ही घेऊन जाणं असे उद्योग केले होते ना. आणि मग ते केल्यानंतर 1992ला बाबरी पाडली. आणि मग बाबरी पाडल्यानंतर त्यांनी एक मुलाखत दिली आहे 2 दिवसात, त्या 1-2 दिवसामध्ये ते म्हणाले की बाबरी पाडल्याचा मला खेद आहे. राज ठाकरे म्हणतात याला म्हणतात भूमिकेमध्ये बदल करणं. आणि त्यांनी या संदर्भामध्ये आणखी एक महाराष्ट्रातलंच उदाहरण दिलं. ज्या छगन भुजबळांना तुम्ही फार मोठी क्रांतिकारक नाही आहात, तुम्हाला जेलमध्ये टाकलं होतं, ते कशामुळे टाकलं होतं, तुम्ही काय फार क्रांती केलेली नाहीये. म्हणजे ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना तुरुंगात टाकलं, त्यांना परत बाहेर घेऊन त्यांना स्वतःच्या मांडीला मांडी लावून सत्तेत बसवलं, याला काय म्हणतात? म्हणजे अक्षरशः या देवेंद्र फडणवीसांच्या त्या राजनैतिक चारित्र्याचे वावडे या राज ठाकरे यांनी काढले. आणि हे देशातली युद्धजन्य परिस्थितीच्या संदर्भात बोलताना त्यांनी सांगितलं, ते म्हणाले की मी जे काही भाष्य केलं होतं, कुठं सायरन वाजून मॉक ड्रिल करून किंवा ते हे काही युद्ध एखाद्या देशात युद्ध लादून युद्धजन्य परिस्थिती निर्माण करून हा प्रश्न मिटणार आहे का? ते त्यांनी जो राज ठाकरेंनी मुद्दा मांडला होता तो सत्य होता. मग राज ठाकरे म्हणत होते की युद्ध नाही, युद्ध तुम्ही करू शकत नाहीत. आणि आता भाजपही तेच सांगताय, आम्ही युद्ध केलंच नव्हतं, पाकिस्तानच्या विरोधात युद्ध पुकारलंच नव्हतं. परंतु राज ठाकरेंनी कोम्बिंग ऑपरेशनचा जो म्हणजे सल्ला दिला होता तो ते म्हणाले की अगोदर इथं जर कोम्बिंग ऑपरेशन जर चांगले केले असते तर आतापर्यंत आपण हे अतिरेकी झाडून काढले असते ना. आजही ते अतिरेकी पकडलेले नाहीत. म्हणजे याचा अर्थ भाजपाची सुरक्षाविषयक धोरणं सुद्धा कुचकामीत असं राज ठाकरेंनी स्पष्ट केलंय. कारण त्यांनी हे करताना म्हणजे जर अतिरेकी इथं येऊन पर्यटकांना मारतात, यामध्ये आणखीन एक त्यांनी अतिशय म्हणजे स्फोटक म्हणावं असं राज ठाकरेंनी सुचवलंय. ते म्हणाले की निवडणुका आल्या की जसं बॅनर लागतात, ते जे निवडणुकाला ज्याला उभं राहायचं ते पाया पडायला लागतात, तसं मी काही वर्षापूर्वी या देशात निवडणुकांच्या काळाच्या पूर्वी युद्धजन्य परिस्थिती निर्माण केली जाईल असं बोललो होतो. म्हणजे जी आत्ताची जी परिस्थिती आहे ती राजकीय हेतूने प्रेरित आहे काय, का त्या घडलेल्या परिस्थितीचा फायदा राजकीय दृष्ट्या केला जातोय, यामध्ये सत्य काय आहे?
आणि एवढ्यावरच राज ठाकरे थांबलेले नाहीत. राज ठाकरेंनी या देशातल्या निवडणुका पारदर्शक होत नाहीत यावर म्हणजे निवडणूक आयोग आणि या मोदी सरकारवर अप्रत्यक्षरित्या म्हणजे मतदान चोरीचा सुद्धा आरोप केला आहे. म्हणजे लोकांची मतं ही भाजपा चोरते, म्हणजे की ते याबद्दल त्यांनी सांगताना सांगितलं, म्हणजे 85 लाख मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पडतं आणि त्यांचे 10 आमदार निवडून येतात आणि तेच 80 लाख मतदान पडतं आणि 56 आमदार शिवसेना एकनाथ शिंदेचे निवडून येतात. हे कसं, हे कोणत्याही विद्वानानं मला पटवून द्यावं. म्हणजे अशा रीतीनं अक्षरशः भाजपच्या पूर्ण राजकीय ध्येय धोरणाची अक्षरशः राज ठाकरेंनी वाभाडे काढले नव्हे, या भाजपला अक्षरशः धोधो धुवून काढलाय. याविषयी मित्रांनो आपलं काय मत आहे? खरोखर ठाकरे ब्रँड संपणार नाही असं जे राज ठाकरे म्हणतायत आणि ते लिहून द्यायला तयार आहेत, याविषयी आपलं काय मत आहे? देशातल्या निवडणुका पारदर्शक होत नाहीत असं राज ठाकरे म्हणतात, यात काही तथ्य आहे का? मराठी भाषा जर अदानी आणि अंबानी यांना जर भाषेवरनं जर जवळीक मिळत असेल आणि टाटाला नरेंद्र मोदी देत नसतील तर मग राज ठाकरेंचं काही चुकतंय का? याविषयी आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.